ज्यांचं आम्ही घर घेतलेलं आहे ते. तर मला तिकडंच आज एवढा उशीर झाला. अं, लाडू केले शेंगदाण्याचे, तुम्हाला जसं दाखवले. एक बार किसको?
मैडम, तुम्हारा एक एक लड़का है तुम्हारा, एक कैसे होगा मैडम? सच सच बोल रही हूँ. कल का जितना मेरा काम पे लग गई मैं, कल का जितना मेरा बहुत ये था रे बाबा, गैस वगैरह नहीं था.
पुण्यात माझं स्वतःचं हक्काचं घर घेतलेलं आहे तर तुम्हाला माहिती आहे. आज मिशोवरून आले होते चाळीस पार्सल, तर तेच मी बघत होती काय आहे. कामवाल्या बाईला मी सिलेंडरसाठी मदत केली तर तिने भरपूर मला आशीर्वाद दिला. आणि हो, हा ब्लॉग आहे बुधवारचा आणि गुरुवारचा, कारण भरपूर ब्लॉग माझे पेंडिंग पडलेले आहे. तर आज मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे की मी दिवसभर कशी काम करते, स्वरा स्वराजला कसं मॅनेज करते. मी मुलांनासुद्धा कोणाच्या भरोश्यावर सोडत नाही, मी स्वतः त्यांना क्लासला नेते, स्वतः मी आणते आणि उरलेल्या वेळातच मी माझे व्हिडिओसुद्धा करते आणि एडिटिंग पण करते. तर चला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचे काही विचार असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर छानशी एक कमेंट करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. सगळ्यात अगोदर इथं सकाळ झालेली आहे आणि हक्काचं घर छोटंसं का असेना, दोन रूमचं का असेना, एवढंच नाही, एक जर पलंग जरी बसला ना ते हक्काचं घर असते आणि ते घेण्याचा आनंद ना तो गगनातच मावत नसतो. तर आता स्वरा स्वराज तर गेलेले आहे शाळेत आणि आमच्या कामवाल्या बाई म्हणजेच पूजाताई आलेल्या आहेत आणि आणि दहा दहा त्या मला एकच वाक्य बोलत होत्या की कोणी बाब, काल माझी कंडिशन खूप बेकार होती, माझ्याकडे खायला पैसे म्हणजे सिलेंडर गेलेलं होतं आणि तीन मुलं आहेत, नवरा आहे, त्याच्यामुळं त्यांना काही कळत नव्हतं आणि कोणाला पैसे मागायचं नाही असं त्यांना हे टेन्शन येत होतं. परंतु त्या माझ्या घरी आल्या आणि मी जेवण करत होती, त्याच्यामुळं मला असं वाटते स्वामी माझी परीक्षा तर घेत आहेत ना की मी मदत करते की नाही. तर मी एकाच बोलण्यावर त्यांना आठशे रुपये दिलेले होते सिलेंडरसाठी.
लड़का है तुम्हारा, एक कैसे होगा मैडम? सच सच बोल रही हूँ. कल का जितना मेरा काम पे लग गई मैं, कल का जितना मेरा बहुत ये था रे बाबा, गैस वगैरह नहीं था, सब कुछ लाई मैं. तीन सौ रुपये का हुए, क्या करूँ मैं इसका?
पैसे घर में रखना नहीं तुमने कभी भी, वो ऐसा करते ना, अब तुमको मालूम पड़ गया ना वो चो, चोर.
मैं ये पगार लगा.
आणि मला भरपूर लोक सांगत होते की तुला हजार रुपयात म्हणजे क बाई खूप कमी याच्यात भेटली. तर मला त्यांना सांगायचं आहे की जो काही आहे महिना तो त्यांनीच ठरवलेला आहे, मला इथलं काहीच माहिती नव्हतं. म्हणून मी त्यांना ठ विचारलं की काय महिना घेणार तुम्ही, तर त्या ते बोलले की तुम्ही मला आठशे रुपये द्या आणि नंतर बोलले मी कपडे पण वॉश करून देणार, तर मला तुम्ही एक हजार रुपये महिना द्या. हॅलो फ्रेंड्स, तर आता मी हे किराणा भरायला काढलं होतं. तर ज्यांचं मी घर घेतलेलं आहे ते ऑलरेडी आलेले होते आणि मला कॉल केला की लवकर या, आपण टॅक्स पावती आणि मीटरचं बिल भरायला जाऊया. तर मी हे सर्व साहित्य आणलेले आहे, ड्रायफ्रूट्स, मखाना, याची मला प्रोटीन पावडर करायची आहे, हे प्रोडक्ट आहे त्याचे व्हिडिओ शूट करायचे होते आणि शेंगदाणे भाजून ठेवलेले होते स्वरा आणि स्वरासाठी लाडू करण्यासाठी, परंतु कॉल आल्यामुळे मर अर्जंटली मला जावं लागलं आहे. अर्जंट काम, हिच्या टीचरला भेटायला जायचं आहे, क्लास लावायचा आहे. तर आणि आमचा ज्यांचं आम्ही घर घेतलेलं आहे तर ते पण आलेले आहे. थोडंसं घराचं काम म्हणजे ते मीटरचं वगैरे काम करून घ्यायचं आहे. तर आमचे घरमालक पण आलेले आहेत. तर चला आम्हाला तिथं जायचं आहे, तर व्हिडिओवर बनवून. तर स्वरा आज शाळेतून लवकर आली होती, कारण ती तिला मला क्लास लावायचे आहेत दोन तीन, तर तिथं आम्हाला जायचं होतं. त्या मॅडमने बोलावलेलं होतं आणि तिला पण घेऊन यायला लावलं होतं, म्हणजे तिला बेस किती येतो किती नाही त्या आधारावर ते क्लास लावणार होते. तर त्याच्यामुळे स्वराला मी स्कूलमधून लवकर आणून घेतलं होतं आणि आता आम्ही निघणार होतो, कारण घरमालक ऑलरेडी आलेले होते. आणि खरंच खूप म्हणजे खूप मला भारी वाटतं एखाद्याला मदत करणे, अनाथ आश्रमात जाणे, वृद्धाश्रममध्ये जाणे, कारण परक्यांनी धोका दिल्यामुळे मला आता रक्ताच्या नात्यावर मानलेल्या कोणत्याही नात्यावर विश्वास राहिलेला नाही आहे. फक्त माझं जीवन आता गरजूंना, गरबी गरिबांना मदत करण्यासाठीच मी देणार आहे. तर घरमालकाला भेटली आणि त्यांनी मला सांगितलं की मला एवढी एवढी अमाऊंट द्या, मला त्यांना टॅक्स भरण्यासाठी आणि मीटर बिल भरण्यासाठी पैसे द्यायचे होते. तर मी त्यांना पैसे दिलेले आहेत आणि तिकडे ते टॅक्स पावती आणि ते भरायला गेलेले आहेत. म्हणजे आता नेक्स्ट जी टॅक्स पावती बिल वगैरे येणार ते माझ्या नावाने येणार. तर त्याच्यानंतर ते बोलले थोड्या वेळानं आपण अजून भेटूया, म्हणजे तुम्हाला मी दाखवणार पैसे भरले की नाही. तर त्याच्यासाठीच मग थोड्या वेळसाठी मी घरी आली होती. आम्हाला पुन्हा तिकडे जायचं होतं, तर त्या वेळात मी घरी आली. घरी येऊन मी पटापट स्वयंपाक केला, स्वराला जेवण वगैरे दिलं. स्वराज पण जेवण करून झोपलेला होता. आणि इथं मी शेंगदाणे आधीच सकाळी भाजून ठेवलेले होते, तर ते शेंगदाण्याची साल वगैरे काढून घेतली आणि लगेच मी लाडू बनवायला घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता, कारण शेंगदाण्याचे आणि गुळाचे लाडू मुलांसाठी खूप छान असतात आणि मला जसा जसा वेळ भेटतो ना तसं तसं मी मॅनेज करते. तर इथं माझी मशीनचं ना ड्रायर खराब झालेलं होतं, तर त्या दादांना मी बोलावून घेतलेलं होतं ड्रायर दुरुस्त करण्यासाठी. फ्रेंड्स, तर मी गेली होती, आमचे घरमालक आले होते, म्हणजे टॅक्स टॅक्स भरायचा होता त्या घराचा आणि लाईट बिल वगैरे भरून ते माझ्या नावावर करायचं होतं. तर माझे ओनर आले होते, म्हणजे ज्यांचं आम्ही घर घेतलेलं आहे ते. तर मला तिकडंच आज एवढा उशीर झाला. लाडू केले शेंगदाण्याचे, तुम्हाला जसं दाखवलेले आहे, तुम्ही बघू शकता, हे शेंगदाण्याचे लाडू केलेले आहेत. हे हे स्वराला आवडतात. आणि ड्रायफ्रूट्स जे आणलेलं आहे तर त्याची प्रोटीन पावडर करणार आहे मी. ते पावडर आम्ही तिघं पण घेत जाऊ. तर घरी गेली, बाहेर घरी आली तर किती थकून आली मी, ते तरी बरं झालं आता त्या काकू भेटलेल्या आहेत, तर त्या भांडे कपडे पोछा त्या करत आहेत, तर त्याच्यामुळे मला आता बी निश्चिंत आहो मी. पण अजूनही घरी आल्या तिकडे गेल्यामुळे काय झालं की माझा शूट रखडला. आता मला एवढ्या रात्री झालेले आहेत, आता साडेनऊ साडेनऊ वाजता मला आता डोकं वॉश करायचं आहे ते बघा. त्याच्यामुळे स्वराला पण मी झोपू दिलं नाही, कारण शूट घ्यायला एक जण लागतं. तर आता मी पाणी गरम केलेलं आहे, आता मी सगळ्यात अगोदर डोकं वॉश. आणि त्याच्यामुळे काय झालं की माझे आज शूटच झाले नाही आणि हा शॅम्पूचा व्हिडिओ मला उद्या सकाळीच द्यायचा होता. आणि माझ्या कामाविषयी मी खूप पॉझिटिव्ह आहे, ते मी वेळेवर करते, कारण हे प्लिक्स एक ब्रँड आहे आणि खूप मोठं ब्रँड आहे, म्हणजे सेलिब्रिटी लोक हे ब्रँड यूज करतात आणि त्याचा व्हिडिओ जर आपल्याला येत आहे तर खरंच आपल्यामध्ये काहीतरी गुण आहे. आणि ज्या लोकांना वाटते किंवा फुकटचे प्रोडक्ट फुकट फुकटचे प्रोडक्ट, तर त्याच्या त्याच्यासाठी आम्हीसुद्धा मेहनत तेवढी करतो. आणि आमच्या या याला लिंकमध्ये भरपूर कॉमेंट्स असतात, म्हणजे पंचवीस म्हणजे तीन हजार पंचवीसशे, तुम्ही विचार करा त्याच्यातले किती लोक ते प्रोडक्ट घेत असेल आणि त्यांचा अशा पद्धतीने बिझनेस होतो.
त्याच्यामुळे मला एकच सांगायचं आहे की फुकटच्या वस्तू नसतात आणि कोणा कोणी बापदादे लागून नाही गेले की ते आम्हाला एवढ्या मोठ्या वस्तू फुकट देतील म्हणून. हाँ, बढ़ाती मैं आवाज़, अभी मैं वीडियो शूट कर रही ना, इसकी वजह से बंद KIA.
अच्छा अच्छा.
Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आज आहे गुरुवार, तर स्वराला सकाळी सोडून आली, त्याच्यानंतर स्वराजचं आवरून घेतलं. आता स्वराज गेलेले आहेत आणि आता मी करते पटापट आवरून घेते. मागच्या गुरुवारी गणेशजी होते, त्याच्यामुळं काही एवढं माहिती नाही पडलं मला, परंतु आज पूजा वगैरे मला एकटीलाच करायची आहे. छान आमच्या इथं पोछा वगैरे मारतात, खूप छान काम करतात आणि खूप छान ताई भेटले आम्हाला. हॅलो करा ताई, हाय बोलो.
हेलो, हाय, बहुत अच्छा लग रहा है मैडम.
कैसा लगता आपको मेरे यहाँ पे? अच्छा लगता ना?
हाँ हाँ, पियेंगे पियेंगे.
अभी चाय पियेंगे ना? हाँ, फ्रूट खाएंगे क्या?
नहीं नहीं नहीं, वो नहीं चाहिए.
नहीं उप नहीं, तुमको गुरुवार नहीं रहता होगा.
हाँ, गुरुवार नहीं रहती मैं.
आज हमारे गुरुवार है. ये जो स्वामी है ना, इनको मैं बहुत मानती.
हाँ मैडम. हाँ
हाँ, इनके वजह से मेरा बहुत अच्छा हो गया.
तो मैडम मैं हमें ऐसे करूँ क्या ऐसे?
तो हाँ, तुम भी मान सकते हो.
हाँ, मान सकते हैं मैडम, एक ही है ना भगवान, भगवान एक ही है.
हाँ, अब भगवान की है. और आज गुरुवार भी है महालक्ष्मी का. अभी मैं पूजा वगैरह करूँगी, आपको दोपहर को देखने को मिलेगी.
हाँ, लक्ष्मी है. नहीं नहीं, सही है मैडम, मैं भी करूँगी आज.
हाँ हाँ, करना.
हाँ, करें करेंगे.
तर ताई मला आता म्हणजे झाडू वगैरे पोछा वगैरे मागून देतात आणि मी आता आम्ही पहिले चाय वगैरे घेणार आहोत. सकाळी सकाळी सोबतीला मिळते चहा वगैरे घ्यायला, मन मला पण वाटते छान एकदम. तर चला आपण चहा वगैरे करूया. तर बुधवारी नंतर मी डोकं वगैरे वॉश केलं आणि सर्व व्हिडिओ शूट करून घेतला आणि त्याच्यानंतर मी एडिटिंग करून तेवढ्याच रात्री त्या मॅडमला व्हिडिओ पाठवला. नंतर मी झोपून गेली आणि गुरुवार होता, तर आज तुम्हाला माहीत आहे वैभव लक्ष्मीचे गुरुवार चालू आहेत. तर आज होता गुरुवार, तर ताई आल्या होत्या आणि मी त्यांना म्हणजे कामवाली बाई नाही तर मी त्यांना एक घरातला सदस्य समजते. कारण कसं आहे, मला मी काम हे केलेलं आहे, त्याच्यामुळे ते लोक मला जसे ट्रीट करत होते ना तशीच मी यांना करते. आणि मी ज्या घरी काम करत होते ना तिथं मला एवढं प्रेम देत होते, अक्षरशः मला चहा नाश्ता सर्व काही देत होते आणि नंतर काम करायला लावत होते. आणि तसंच मी या ताईंना ट्रीट करते. आल्याबरोबर पाणी प्या, चहा प्या, फ्रूट घ्या आणि नंतर तुम्ही शांततेने काम करा. तर आता त्यांनी पोचा झाडू केला, पोचा मारला आणि नंतर त्या भांडी घासत होत्या. तर सगळ्यात अगोदर त्यांना मस्तपैकी मी अद्रकचा चहा दिला. त्यांचं होईस्तोवर माझे इथं प्रोडक्ट आलेले होते, तुम्ही बघू शकता. तर इथं सकाळीच डिसाईड करावं लागते की आज आपल्याला व्हिडिओ शूट कोणते करायचे आहेत. तर सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे आणि मला तरी वाटते की काही लोक माझ्या आयुष्यातून गेले नसते किंवा त्यांचं ओरिजिनल रूप मला दिसलं नसतं ना, तर माझे हे चांगले दिवस आलेच नसते. आणि त्या आधारितच मी एक पॉडकास्टसुद्धा अप म्हणजे पोस्ट झालेला आहे की मी नवऱ्याला का माफ केलं काय नाही. आणि क तुम्हाला जर मनासारखे दिवस पाहायचे असेल ना तर तुम्हाला न थकता कष्ट करावे लागते. लोकांनी कितीही शिव्या घालू द्या, काही बोलू द्या, तुम्हाला तुमचा मार्गावर चालावं लागते.
आणि निगेटिव्ह लोकांना तुम्ही दूर दुर्लक्षित केल्याशिवाय तुमचे प्रगतीचे द्वार उघडत नाहीत. हे माझा कटू पण खरा अनुभव आहे. आणि त्याच्यानंतर काही लोक पस्तावत पण आहेत मला सोडून की यार आपण विनाकारण हिच्यासोबत भांडण केलं किंवा हे केलं ते केलं. परंतु स्वामींमुळे हे सर्व शक्य झालं. जर स्वामींना त्यांना माझ्यापासून दूर केलं नसते, म्हणजे जे आपल्यासाठी लोक घातक असतात ना, सर्वात अगोदर स्वामी त्या लोकांना आपल्यापासून दूर करतात. तर त्याच्यानंतर त्या ताई गेल्या आणि लगेच मी आंघोळ वगैरे करून घेतली. आंघोळ केल्यानंतर सगळ्यात अगोदर देवपूजा केली, उंबरठा पूजन केलं. त्याच्यानंतर मुख्य दरवाजासुद्धा पुसून गेला. पूजा केल्यानंतर मस्तपैकी गुरुवारची पूजा मांडणी केलेली आहे. आणि हे माझ्याकडे पॅचेस आहे, कारण मला रांगोळी व्यवस्थित येत नाही म्हणून मी ना रेडीमेड पॅचेस रांगोळीचे मी नाही घेतलेले आहे, मला याचं प्रमोशनच आलेलं होतं. आणि जास्त जास्त माझ्या घरात जे प्रोडक्ट तुम्हाला दिसतात ते प्रमोशनचेच असतात. तर त्याच्यामुळे माझं व्हिडिओकडे किंवा माझ्या यूट्यूब चॅनलकडे खूप दुर्लक्ष असते. जेव्हा प्रमोशनचे व्हिडिओ असतात ना तेव्हाच मी इथं अपलोड करते. पण खूप छान लाईफ चालू आहे सध्या माझी. म्हणजे जे मी स्वप्नातही विचार केलं नव्हतं ते सर्व पॉझिटिव्ह झालेलं आहे आणि आपल्यालासुद्धा पॉझिटिव्ह विचार करावा लागतो. तर फायनली मस्तपैकी पु पोथी होती, त्याचं वाचन वगैरे केलेलं आहे. मस्तपैकी नैवेद्य शेंगदाण्याचा लाडू ठेवलेला आहे आणि तोपर्यंत आपला स्वराज आलेला होता घरी.
राधिका.
सॉस काढ, शूजमध्ये ठेव बरोबर. काय शिकवलं शाळेमध्ये आज?
असे येणार.
तो काढ लवकर लवकर. मला तर आता व्हिडिओ एडिटिंग करते आणि थोडंसं फराळाचं पण करते, नंतर स्वराला आणायला जाते. होणार आहे. तर आता इथं काय झालं की स्वराजला मी जेवण दिलं आणि तो झोपून गेला होता. तर तोपर्यंत माझे व्हिडिओ शूट करायचे होते, मला ते व्हिडिओ शूट करून घेतले. तुम्ही बघा मी कसं मॅनेज करते. पूजा वगैरे केली, स्वराज आल्यानंतर त्याला जेवण दिलं, त्याला झोपून दिलेलं आहे आणि मी इथं करत आहे माझे व्हिडिओ शूट. तर स्वरा कुठं गेलेली आहे? स्वराचा होता स्कॉलरशिपचा क्लास, तर ती आहे स्कूलमध्ये. स्कॉलरशिपचा क्लास झाल्यानंतर तिचा स्पोर्टचा सुद्धा आट्या पाट्या काहीतरी तिच्या स्कूलमध्ये प्रोग्राम आहे, तो पण त्याची प्रॅक्टिस होती. तर मला तिला आणायला जायचं होतं बरोबर पाच वाजता, म्हणजे सहा वाजता. तर आता स्वराज झोपला होता तोपर्यंत मी म्हणजे शे एक एक केळी खाल्ली आणि त्याच्यानंतर शेंगदाण्याचा लाडू खाल्ला जो की घरातच होता. त्याच्यानंतर एक ब्लॉग एडिट केला आणि माझे काही मीशोचे व्हिडिओ एडिट केले. तोपर्यंत साडेचार वाजले होते. साडेचार वाजता मी बरोबर स्वराजला घेऊन खाली उतल उतरत असते आणि त्याला त्याच्या क्लासला सोडून देत असते. तर आता झा वाजले होते पाच. पाच ते सहा वाजेपर्यंत, साडेपाचपर्यंत मी स्वराच्या श बाहेर उभी राहिली, कारण तिचा आट्यापाट्याचा स्पोर्ट्सचा गेम चालू होता आणि तिच्या बाबतीत मी खूप पॉझिटिव्ह आहे. तिला मी क्लासला सोडल्यानंतर बाहेरच उभी राहते. मी तिथंच बघते की ती प्रॅक्टिस करत आहे का, शाळेवाले कसे शिकवत आहे कसे नाही. आणि त्याच्यानंतर म्हणजे स्वराला घे घेऊन येईस तो स्वराजचासुद्धा क्लास सुटतो, म्हणून मी दोघांना घेऊन डायरेक्ट आम्ही वर जातो. वर जाताना मी भाजी पाला दूध पाणी जे काही जाते ते घेऊन जात असतो. गुरुवार असल्यामुळे मला प्रचंड अशी भूक लागली होती, त्याच्यामुळे मी आल्या आल्या सगळ्यात अगोदर देव देवाजवळ दिवा वगैरे लावला आणि इथं स्वयंपाक करायला घेतलेला होता. मुला स्वराचं असं म्हणणं होतं की स्वराज तर बिचारा काही खातो, पण स्वराचं असं म्हणणं होतं की मम्मी आज छोले भटुरे कर. तर मी इथं छोले भटुरे केलेले आहे, चपाती केलेली आहे आणि थोडेसे पापड वगैरे तळलेले आहेत. लक्ष्मी मातेला नैवेद्य अर्पण केलेलं आहे, केळीचं कालवण, छोले भटुरेची भाजी आणि मस्तपैकी चपाती. तेच ताट मी स्वरालासुद्धा जेवण करायला दिलेलं आहे की म्हटलं देवाच्याच ताटात तू जेवण करून घे. तर असा होता माझा आजचा गुरुवारचा आणि बुधवारचा ब्लॉग मी अटॅच केलेला आहे, कारण की खूप वेळ कमी आहे आणि असं वाटते पटापट ब्लॉग अपलोड करून दिला पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.